पहिले 500 भेटायचे, आता 2 बी कमी पडायला लागल्यात.
हा. <laughs> दोन पण कमी पडायला लागली.
हा, पुढचा किती देते त्याच्या ना.
काय इथल्या समस्या काय ते, अडचणी काय ते?
अडचणी काय आता ते अडचणी सांगायला तेवढं कमीच आहे इथं, कारण की दरवर्षी जर नवीन चेहरे येतात, नवीन आम्हीच काम करणार काम करणार, कोण करत नाही काय नाही.
कसं काय? बरं.
5 वर्षानंतर कोण दिसत बी नाही, त्याच्यानंतर परत आपलं आता सध्या फक्त इलेक्शनमध्ये पैसा आहे, काम करणारा इज्जत नाही आहे.
हम्म. हम्म.
निष्ठावान चांगले चांगले कार्यकर्त्यांना आम्ही बघितलं आता जवळून, काय उपयोग नाही.
हम्म.
तुम्ही पैसा फेका बस, पैसा सगळे आता सध्या सगळा कामच होत नाही.
हम्म. पैसा सगळा आहे का? हा.
डायरेक्ट माझ्या तुम्हाला पैसे दिलेले का, फुकट चालले का? त्या टायमाला दिलं ना, तर मग आता काय मागं बोलणार आहे का?
तोंडावरती.
पैसे तोंडात दिले मला तोंडात बोलणार ना.
काय दर काय चालू आहे इकडं अंदाजे?
जर अजून तर काय आता कळेलच अपोजिट किती देतंय, तवर तर नाही सांगू शकत.
हा.
जेव्हा कळेल तेव्हा भेटेल, नाही सांगू शकत.
अंदाजे, अंदाज अंदाज असतो ना.
इलेक्शन आता पैशाचं झालंय, निष्ठावंत राहून उपयोग नाही काय.
हा, असं. हा.
आपण तो ज्या उमेदवाराचा प्रचार करतो तो दुसरीकडे गेला तर करणार काय? राजकारण आहे नाही, आपण काय करायचं एकनिष्ठ राहून?
तोच एकनिष्ठ नाही ना, आपण काय? मग आपलं काय लय अवघड हा?
काहीच नाही, आपण नोटा दाबायच्या, नोटा नोटा, ऑप्शन नाही दुसरा काय.
<laughs> नोटा दाबायच्या. तुमचं जाय म्हणायचं, नोटा दाबायच्या.
तुमच्या हां
काय चर्चा कोणाच्या इथं?
चर्चा आता बघा गावातनं तर आमच्या घड्याळ चालणार वन साईड, कारण की पहिल्यापासून राष्ट्रवादीचे, त्याच्यामुळं युवराज भाऊची चर्चा आहे.
हा.
त्याच्यानं पंचायत समितीला सुजित भाऊची, सुजित कांबळे.
सुजित कांबळे.